तुतारीच्या राष्ट्रवादीला बोरगावमध्ये भगदाड. बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव येथे आज शरद सातपुते व शिशिर सातपुते या युवा कार्यकर्त्यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह निपाणी भागच्या धडाडीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले तसेच चिकोडीचे खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांच्या विकास कामावर प्रभावित होऊन आज भाजपामध्ये उत्साहात प्रवेश केला. या प्रवेश प्रसंगी आमदार सौ शशिकला जोल्ले, बोरगाव नगर परिषदेचे नगरसेवक शरद जंगटे, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील नांगरे पाटील तसेच शिवाजी भोरे उपस्थित होते. आजच्या भाजप पक्ष प्रवेशामुळे चिकोडी लोकसभा मतदारसंघ आणि निपाणी विधानसभा मतदारसंघातील भाजपाची ताकद वाढली आहे, असं मत मानकापूर ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. तसेच यापुढेही अण्णा आणि वहिनी मतदारसंघामध्ये विकास कामांचा डोंगर उभा करतील, असा विश्वासही व्यक्त केला. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.